आपण आता इथं श्री क्षेत्र मर्डसगाव इथे आलेलो आहोत. कानिफनाथ संस्थान मर्डसगाव येथे पुजारी आहेत अशोक साहेबराव काळे, यांना आपण सविस्तर माहिती विचारणार आहोत. हे आमच्या गावातील ओम चैतन्य kanifnathmaharaj मंदिर आहे. ही मूर्त आहे. ही आता नवीन स्थापना केलेली आहे 4-5 वर्षाखाली आणि ही मूर्त जुनी आहे, जी 100 वर्षे झालेली आहे. 100 ते 125 वर्षे झाली असतील. हे शंकरबाबा यांच्या काळामध्ये झालेलं आहे. आपण आता पुजारी बाबाशी संपर्क साधणार आहोत. रामकृष्ण हरी बाबा, ओम चैतन्य कानिफनाथ, सांगा.
रामकृष्ण आहे, रामकृष्ण आहे. आमची परंपरा अशी आहे की शंकर बाबा हे आमचे आजोबा होते आणि त्यांनी काळास्तून मढीमध्ये काही दिवस देवाच्या वाऱ्या केल्या. त्याच्या वाऱ्या करून त्याला त्याला अनुग्रह झाला. अनुग्रह झाल्यावर त्यांनी स्वतः इथं स्वतःचं मंदिर बांधलं. त्यांनी काय काय दिवस पालखी चालली. त्याची पालखी चालल्यावर त्याचा पुतणे साहेबराव काळे यांनी यांनी त्याच्या माघारी पालखीचा कार्यक्रम चालू ठेवला. पालखीचा कार्यक्रम चालू असताना डफावले पाथरीचे आणायचे, धामणगावचे आणायचे, माळीवाड्यातले आणायचे, असे डफावले यायचे, डफाची पालखी काढायची. मग तिथून पुढे त्याच्या काळाच्या परस्पऱ्या मी स्वतः मग पुन्हा मग गावकऱ्यांच्या सहकार्याने मी पालखीचा कार्यक्रम सुरू केला. पालखीचा कार्यक्रम सुरू केला, मला आज 32 वर्ष झाले कार्यक्रम चालू आहे माझा.
बरं, आता जे नाथ संप्रदायाची जी परंपरा आहे आपल्या गावामध्ये कुठल्या कुठल्या सेवा चालू आहेत? अन्नदान वगैरे काही, पूजा अर्चना?
आपल्या इथं मग आता दर पंचमीला, प्रत्येक महिन्याला, प्रत्येक महिना अमावस्या झाली की पंचमीला 1000 1,500 जसं घडत तसं महात्मे आपण आपल्या हिशोबाने अन्नदान करतात.
प्रत्येक महिन्याला,
आपण आपल्या पंचमी 11 पंचमी 11 माणसांनी वाटून घेतलेला आहे आणि 12वी पंचमी गाव समाय करतो
आणि जी 12वी पंचमी जी येते ती चैत्र महिन्यामध्ये येते, पाडव्याच्या दिवशी.
पालखी. हा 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 पाडवा झाल्यावर पंचमीला येते ते 5 दिवसाला.
आणि पाडवा झाल्याच्या नंतर 5 दिवसाला.
त्याच्यात आपली पालखी निघते. 9 दिवस आम्ही 9 नाथाचं पारायण लावतो. आपल्या आमच्या वाड्यातून स्वतः तिथून काठी मिळून आणून शंकरबाच्या नावाने काठी बसितो. आपल्या इथून डबकरी मंडळी येते, डबकरी मंडळी घेऊन पालखी घेऊन आपल्या वाड्यात जातो. तर वाड्यातून पालखी आरती करून नाथ मंदिरात पालखी वापस येते. 12 मायचे 12 अन्नदान करणारे माणसं, 12 मायचे 12 कीर्तनकार हे ते आणून कीर्तन हे करतो.
बरं, तुम्ही जी आता सेवा करता, भावेविन देवन कळेनी संदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे, तसं म्हणायला काही हरकत नाही, कारण की अनुभवाशिवाय काहीच नाही.
हो. हा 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 हा.
तर काय सांगाल तुम्ही, तुम्हाला जो अनुभव आला तो अनुभव सांगाल?
असे असे सरदार जायाच्या वरी त्या दिवशी हा कानिफा मुरारी, आम्हाला त्याचा स्वतः अनुभव आलेला आहे. म्हणजे आम्ही स्वतः अनुभव येऊन आम्ही त्याची खात्री केली आहे, म्हणून आम्ही आमची सेवा करीत आहोत. आमच्या.
हे जे निसर्गाचा.